लोणार सरोवर बुलढाणा जिल्ह्यातील हे जगप्रसिद्ध सरोवर सुमारे पन्नास हजार वर्षांपूर्वी उल्कापातामुळे निर्माण झालेले एक अद्वितीय सरोवर म्हणून जगात नावाजलेले आहे. मात्र आता या सरोवराचे अस्तित्व काही प्रमाणात का होईना धोक्यात आले आहे. मागील काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे सरोवराची पाणी पातळी तर झपाट्याने वाढली, परंतु सर्वात गंभीर बाब म्हणजे शहरातून येणारे सांडपाणी आता थेट या सरोवराच्या पाण्यात मिसळत आहे. त्याचा परिणाम म्हणून खाऱ्या पाण्याचा नैसर्गिक रंग बदलत असून तो आता पिवळसर झाला आहे. परिणामी पाण्यातील जैविक, वैज्ञानिक आणि खगोलशास्त्रीय घटकांना गंभीर असा धोका उत्पन्न झाला आहे. जगभरातील संशोधकांसाठी आकर्षण असलेले हे लोणारचे सरोवर आज स्थानिक रहिवाशांच्या बेफिकिरीमुळे संकटाच्या छायेत आहे. आता वेळ आली आहे लोणार सरोवराचे संवर्धन करण्याची, त्याचे अस्तित्व वाचवण्यासाठी कठोर व तातडीने पावले उचलण्याची. याकडे शासन, प्रशासन व स्थानिक रहिवाशांनी गांभीर्याने पाहणे सुद्धा या निमित्ताने आवश्यक झाले आहे. एम एच अठ्ठावीस न्यूज लाईव्ह, लोणार.